नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्याचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि गाजलेला विषय चालू आहे आणि तो आहे सर तन से जुदा या घोषणेशी संदर्भित. सिम्बायोसिस सारख्या का प्रथितयश अशा संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या शर्मिष्ठा पनोली या विद्यार्थिनीवरती एक कुऱ्हाड कोसळलेली आहे. तिने सोशल मीडियावरती काहीतरी पोस्ट केली, कदाचित व्हिडिओ केला असेल पोस्ट, आणि त्याच्यामुळे आपल्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत अशी लोकांनी तक्रार केल्यानंतर तिने ती पोस्ट आपली डिलीट केली. इतकंच नाही तर त्याच्याबाबत दिलगिरी सुद्धा मागितली आणि तिने सांगितलं की मला कोणालाही दुखावण्याचा हेतू नव्हता आणि म्हणून मी ही माफी मागते आहे म्हणून असं म्हणतात. मी बघितलेलं नाहीये तिची पोस्ट काय ती. तर तिची पोस्ट जी मूळ होती ती पाकिस्तान संदर्भातली होती, परंतु ती अशा पद्धतीने लिहिली गेलेली होती की भारतामधले जे मुस्लिम समुदाय आहे त्यांच्यामध्ये एक प्रक्षोभ निर्माण झाला. तिच्या या पोस्टच्या निमित्ताने काही सोशल मीडियावरती तिच्या विरोधामध्ये स्लोगन्स जे आपण नेहमी म्हणतो त्या अशा स्लोगन्स दिल्या गेल्या आणि त्या सर तन से जुदा वगैरे जे आपण म्हणतो ते, तर तशी जी एकंदरीत काही 3-4 नावं इथे आलेली आहेत की ज्यांनी ह्या प्रकारचे तिला धमक्या दिल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं, गुस्ताखे नबी की एक ही सजा सर तन से जुदा, इसका सर तन से जुदा होना लाजमी है, beheading her is necessary. These threats were in response to her remarks perceived as insult to Islam and Prophet Muhammad. त्याच्यानंतर तिला बलात्काराच्याही धमक्या आल्या आणि ठार मारून टाकण्याच्याही धमक्या आल्या. त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स तिथे दिले गेलेले होते, म्हणजे त्या अगदी स्पेसिफिकली तुम्ही म्हणू शकता तिच्याशी संदर्भित अशा या धमक्या आहेत. शर्मिष्ठा पनोलीची ही जी केस आहे त्याच्यानंतर तिच्यावरती तक्रार कोणी केली तर तक्रार कलकत्त्यामध्ये वजाहत नावाच्या माणसाने तक्रार केली आणि त्यांनी वजाहत रशीदी काहीतरी नाव आहे त्याचं, आणि त्यांनी कंप्लेंट कशासाठी केली तर धार्मिक भावना, म्हणजे काहीतरी सेक्शन आता नवा 290 वगैरे लावला जातो मला वाटतं या केसेससाठी, तसा सेक्शन तिच्याकडे लावला गेलेला आहे 295A आणि 299. ही कंप्लेंट मी म्हटलं त्याप्रमाणे नोंदवली गेलेली आहे. ती वजाहत खान कादरी रशिदी ह्या कंप्लेनंटनी ही तक्रार केली. त्याच्यानंतर खुद्द वजाहत खान जो आहे त्यांनी देखील अशाच दुसऱ्यांच्या म्हणजे हिंदूंच्या भावना दुखावणारे पोस्ट केलेल्या होत्या, त्याच्यावर आक्षेप घेत काही हिंदुत्ववादी संघटनांनी त्याच्या विरोधामध्ये FIR दाखल केले आणि ते दिल्लीच्या पोलिसांकडे 2 FIR आहेत, गुवाहाटीमध्ये एक FIR आहे, राजस्थानमध्ये एक झालाय आणि अजून पुष्टी मिळालेली नाहीये, परंतु असं म्हणतात की खुद्द कलकत्त्यामध्ये सुद्धा त्याच्या विरोधामध्ये अशी कंप्लेंट करण्यात आलेली आहे. ही केस जी आहे ती मला वेगळ्या दृष्टीने वैशिष्ट्यपूर्ण वाटली आणि त्याच्यासाठी मी तुमच्याशी बोलते आहे. एक <clears throat> social मीडियावरती एक नेहमी व्हिडिओ फिरत असतो आणि त्याच्यामध्ये ते अर्थात पाकिस्तानचे कोणी विचारवंत आहेत आणि त्यांना प्रश्न विचारला जातो की इतकं जे आमच्याकडे रॅडिकलायझेशन झालंय, म्हणजे कट्टरपंथ जो विस्तारला पाकिस्तानामध्ये, त्याचं कारण काय? तेव्हा त्या व्यक्तीने असं उत्तर दिलेलं मी ऐकलं की पाकिस्तानमध्ये आता शिक्षण जे आहे ते बऱ्याच प्रमाणात मदरसांमध्ये होतं मुलांचं, आणि या मदरसांमधून जी 4 महत्वाची तत्व सुचवली जातात ती तत्व ही या सगळ्याला कारणीभूत आहेत. तर ही काय तत्व आहेत? तर त्यांनी असं म्हटलं की पूर्ण जगामध्ये कुठेही शिर्क किंवा कुफ्र झाला तर तो गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याची सजा तुम्ही अपराध्याला देऊ शकता. बघा, शिर्क म्हणजे काय? तर जो व्यक्ती मुसलमान आहे पण धर्माचरणाच्या विरोधामध्ये आपलं त्याचं आचरण करते आहे, धर्माच्या नियमाच्या विरोधामध्ये. कुफ्र म्हणजे जो मुस्लिम धर्मच पाळत नाही तो कुफ्र असतो, म्हणजे काफीर असतो. त्याला सजा देण्याची, या दोघांनाही सजा देता येते आणि ती सजा तुम्ही देऊ शकता. <coughs> हे जे तिथल्या मदरसांमध्ये सांगितलं जातं हा रूट कॉज आहे त्याचा, असं त्या माणसाने त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं मला आठवतंय. तेव्हा अशा प्रकारे जर का तुम्ही हे एक प्रकारे कायदा हातात घेण्यासारखी नाही का गोष्ट. समजा तुमच्या धार्मिक भावना चेतावल्या किंवा त्याच्यासाठी, तर तुम्हाला थेट तुम्हाला अनुज्ञा दिली जाते. कशासाठी? तर तुम्ही ठरवा शिर्क झालाय किंवा कुफ्र झालाय, आणि तसा तुमची खात्री पटली तर तुम्हाला आणि कोणाच्याही अनुज्ञेची गरज नाही, तुम्ही थेट त्या माणसाला ही सजा देऊ शकता.
दुसरं, त्यांनी मग पुढचे अनेक इतर तत्व आहेत की जगामध्ये दुसरं कोणीही राज्य करू शकत नाही, फक्त इस्लामच राज्य करू शकतो. आणि जेव्हा जेव्हा संधी येईल तेव्हा इस्लामचं राज्य प्रस्थापित करणं हे प्रत्येक मुसलमानाचं कर्तव्य मानलं गेलं वगैरे अशा त्या बऱ्याच गोष्टी आहेत. पण ह्यातला हा जो पहिला मुद्दा आहे तो महत्वाचा आहे. तेव्हा अशा प्रकारे ज्या वेळेला <clears throat> दोन गोष्टी घडलेल्या आहेत इथे, ती जी चार नावं जी आहेत ती मुद्दा मी वाचून दाखवत नाहीये, त्यांनी सोशल मीडियावरच तिला धमक्या दिल्या. सर तन से जुदा याचा अर्थ काय होतो की तुमचं धड जे आहे ते शिर जे आहे ते धडापासून वेगळं करायचं, म्हणजेच तुमची मान कापायची आणि तुम्हाला ठार मारायचं. ही धमकी देणारी काही मंडळी जी आहेत ती का देतात धमकी, तर त्याच्या मागचा विचार हा आहे. पण त्यांना त्यांच्या मनामध्ये पटलेलं आहे की ह्या बाईंनी कुफ्र केलेलं आहे आणि त्यांच्या धर्मग्रंथाच्या ला उद्देशून असेल किंवा प्रेषिताला उद्देशून असं काही आक्षेपार्ह तिने अभिव्यक्ती केलेली आहे की ज्याच्यामुळे सर तन से जुदाला ती काबिल आहे, पात्र आहे. हा निर्णय यांनीच घेतलेला आहे, दुसरा कोणी घेण्याची गरज नाही, कारण त्यांना तशी अनुज्ञाच आहे असं सांगितलं जातं, असं तो पाकिस्तानी विद्वान आपल्याला सांगतो. तर इथे मदरसांमध्ये काय शिकवलं जातं, कसं शिकवलं जातं वगैरे ह्या बाबीमध्ये मी पडणार नाही. किंवा ही जी चार मंडळी आहेत ज्यांनी अशा प्रकारे सोशल मीडियामध्ये तिला अशी धमकी दिली, त्यांच्यापर्यंत हे ज्ञान कसं पोचलं आणि त्यांनी हे कसं ठरवलं की बाबा हे आपण असं केलं पाहिजे, हा पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे आणि त्याच्यामधून तो समाजापुढे यावा अशी माझी कळकळीची इच्छा आहे. ही सगळी केस जी आहे आपल्याला माहिती आहे, शर्मिष्ठाला अटक झाली, तिला दिल्लीतून अटक करून तिला कलकत्त्याला नेण्यात आलं, तिथे कोर्टासमोर तिला हजर केलं गेलं आणि आता कोर्टाने तिला ज्युडिशियल कस्टडी म्हणजे न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. पोलिसांच्या हातामध्ये तिला दिलेलं नाहीये, तर न्यायालयीन कोठडीमध्ये. हा गोषवारा झाला त्याचा. तर अनेकांनी इतर सुद्धा सांगितलेले आहेत कथा, की अशीच एक कथा एका मुस्लिम युवतीच्या बाबतीत झाली, तिने काहीतरी असं पोस्टिंग केलं आणि मग तिने माफी मागितली वगैरे म्हटल्यानंतर कोर्टाने तिला बेल दिला, म्हणजे जामीन दिला. इतकंच नाही तर तिला परीक्षेला बसता यावं याची सुद्धा सोय कोर्टाने करून दिलेली होती. तेव्हा अशा प्रकारची वागणूक शर्मिष्ठा पनोलीला मिळणार का ह्याच्यावरती लोक काथ्याकूट करताना दिसतात.
एक प्रकारे तुम्ही बघाल तर दोन्ही बाजूनी सोशल मीडियामध्ये जे भडक काही लिहिलं जातं त्याच्याबद्दल एक न्यायालयीन प्रक्रिया आहे. ती न्यायालयीन प्रक्रिया कोणी फॉलो केली तर त्याच्याबद्दल कोणाला काही म्हणता येणार नाही. परंतु ज्या प्रकारे कायदा हातात घेण्याचे प्रयत्न चालतात तिथे मात्र आपल्याला प्रश्न पडतो. नुपूर शर्मांच्या बाबतीमध्ये सुद्धा असेच सर तनसे जुदाच्या त्या धमक्या आल्या त्या इतक्या होत्या की त्यांना शेवटी पोलीस प्रोटेक्शन द्यायला लागलेलं मला आठवतंय. ह्या सगळ्या ज्या कथा घडत असतात आणि ह्या घडत राहणार आहेत त्याच्याबद्दल मला शंका नाहीये. पण मला ह्याच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी मांडायच्या आहेत. पहिली गोष्ट अशी की जे अशा प्रकारे धमक्या देतात त्यांना आता जी नवीन काय न्यायसंहिता आलेली आहे तिच्या योग्य कलमानुसार खुनाची धमकी दिल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवून त्यांच्यावर FIR दाखल करण्याची गरज आहे. कारण अशा प्रकारे कायदा जर का हातात घेणं इतकं सोपं राहिलंय असं वाटलं तर मग उद्या कोणी कोणालाही धमक्या देऊ शकेल. मला वाटलं की समजा तुम्ही जे लिहिलं ते माझ्या धर्माचा अपमान करणार आहे, मी ताबडतोबीने तुम्हाला धमकी देईन आणि मग त्याच्या मागे अख्खी धार्मिक व्यवस्था जी आहे ती उभी राहताना आपल्याला दिसते. नुपूर शर्माच्या बाबतीत अनेक मुस्लिम देशांनी आक्षेप नोंदवलेला तुम्हाला आठवत असेल. तशा प्रकारे जर का एखादी व्यवस्था ह्या सगळ्या धमक्या देणाऱ्यांच्या मागे उभी राहायला लागली तर मात्र ती भारतीय न्याय व्यवस्थेसाठी एक आव्हान असेल. आणि म्हणून एक सुरुवात झाली पाहिजे पल्लवी नाही शर्मिष्ठा पनोलीच्या बाबतीमध्ये की अशा लोकांच्या विरोधामध्ये FIR दाखल करण्याची गरज आहे. मी पल्लवी नाव अशासाठी घेतलं की <clears throat> आमची मैत्रीण पल्लवी ताम्हणकर झुंजार रणरागिणी आहे, सोशल मीडियावरती तळपत असते अक्षरशः. तिने ही सूचना केलेली आहे आणि ती मला अतिशय आवडली म्हणून मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. दुसरी सूचना जी आहे ती माझी स्वतःची वैयक्तिक सूचना आहे की ज्या प्रकारे तुम्हाला आठवत असेल की झहिरा शेखचा जो सगळा खटला झाला तो खटला हट्टाग्रहानी गुजरातमधून ट्रान्सफर करून मुंबईत आणला गेलेला होता आणि त्याच्यासाठी कारण हे दिलं गेलेलं होतं की गुजरातमध्ये तिला न्याय मिळू शकणार नाही, संपूर्ण न्याय व्यवस्था ही राज्य शासनाला बांधील झालेली आहे, त्यामुळे तिथे खटला चालवू नका, तो महाराष्ट्रात चालवला जावा, कारण आम्हाला न्याय फक्त महाराष्ट्रात मिळू शकतो असं प्रतिपादन केलं गेलं. ही बाब जर का आपण आठवणीत ठेवली तर शर्मिष्ठा पनोलीला आज कलकत्त्यामध्ये न्याय मिळणार आहे ह्याची कोणाला काही खात्री आहे का?
ज्या पद्धतीत बंगालच्या कोर्टाकडून काही निर्णय आलेले आपण बघितले, मग ते निर्णय तुम्हाला आठवत असेल, त्या हॉस्पिटलमध्ये त्या तरुण डॉक्टर मुलीवरती जो अत्याचार झाला आणि एक आणि दोन नव्हे तर 50-60हून अधिक पुरुषांनी तिच्यावरती बलात्कार केल्याचं लक्षात आल्यानंतर सुद्धा ती केस कशी रेंगाळलेली आहे बघा, आणि कोणाच्याही विरोधामध्ये फारशी काही कारवाई झालेली आपल्याला दिसत नाही. अशा अनेक केसेस आहेत, मुर्शिदाबाद मधल्या केसेस आहेत, त्याच्या अगोदर निवडणुकीनंतरचा हिंसाचार आहे ज्याच्यामध्ये हिंदूंना अशा पद्धतीने नाडण्यात आलेलं होतं. म्हणजे बलात्कार असेल, जाळून मारण्याचे प्रकार असतील, सर्व प्रकार केले गेले त्यांच्या विरोधामध्ये. कुठेही आपल्याला पश्चिम बंगालची न्याय व्यवस्था जी आहे ती त्यांच्या मागे ठामपणे उभी राहिलेली दिसली नाही. आणि हे जर का वातावरण असेल तर माझा असं वाटतं की शर्मिष्ठा पनोलीची केस जी आहे ती केस वेस्ट बेंगॉलमध्ये चालवली जाऊ नये, ती केस ट्रान्सफर करावी आणि ती आता महाराष्ट्रामध्ये चालवली जावी. पण महाराष्ट्र, तुम्हीच म्हणत होतात की इथे आम्हाला न्याय मिळू शकतो, तर तो न्याय आता सुद्धा मिळू शकतो. तेव्हा ती केस तातडीने महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर करावी असं मला जरूर वाटतं. एकच मी सांगू शकते की ह्याच्यानंतर शर्मिष्ठा पनोली ही केस जी आहे हा टर्निंग पॉइंट आहे. हा सगळा जो घोळ सतत चालवला जातो, ह्याच्या धार्मिक भावना दुखावल्या, त्याच्या दुखावल्या, त्यांनी हे केलं, मग त्यांनी काय मोर्चे काढले, मग त्यांनी जाळपोळ केली, तोडफोड केली, कोणाला धमक्या दिल्या, कोणावर प्रत्यक्ष बलात्कार सुद्धा केलेले आहेत आणि खून सुद्धा झालेले आहेत. या सगळ्या गोष्टींना जर का पूर्णविराम द्यायचा असेल तर ही केस ही आदर्श केस म्हणून बनवली गेली पाहिजे आणि तिच्यामधून अंतिमतः न्याय खरा काय असू शकतो हे समाजासमोर येण्याची गरज आहे. ही शेवटची केस ठरली पाहिजे या प्रकरणामधली. इथून पुढे अशा पद्धतीचे पानसटपणे कोणालाही करता येणार नाही याची सोय लावून ठेवली पाहिजे. माझी खास इच्छा आहे ही, आणि तुम्हाला हे दोन्ही मुद्दे आवडतील अशी आशा करते. तुम्हाला आवडले तर ही लिंक शेअर करा व्हिडिओची, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.